इस्रायल आणि हमास यांच्यात सुरू असलेल्या युद्धात सामान्य लोकांचे नाहक जीव जात आहेत. रिपोर्टनुसार मध्य गाझापट्टीतील नुसिरत शहरी निर्वासित शिबिरावर इस्रायलने रात्रभर केलेल्या हवाई हल्ल्यात 5 महिन्यांच्या बाळासह किमान 15 लोक ठार झाले. हमासद्वारे संचलित आरोग्य मंत्रालयाने शुक्रवारी सांगितले की युद्धाच्या सुरुवातीपासून मृतांची संख्या 26 हजारांहून अधिक जास्त झाली आहे. इस्रायली सैन्याने दक्षिण गाझामधील खान युनिस शहरात प्रवेश केला. इस्रायली लष्कराने शुक्रवारी 3 शेजारील भाग आणि खान युनिस निर्वासित शिबिर रिकामे करण्याचे आदेश दिले. युद्धाच्या सुरुवातीपासून मरण पावलेल्या पॅलेस्टिनींची संख्या 26,083 वर पोहोचली आहे, तर 64,487 पॅलेस्टिनी जखमी झाले आहेत. मंत्रालयाने मृतांच्या संख्येत लढाऊ आणि नागरिक यांच्यात फरक केला नाही, परंतु मृत्यू झालेल्यांमध्ये जवळपास 2/3 महिला आणि मुलांचा समावेश असल्याचे गाझाच्या आरोग्य मंत्रालयाने शुक्रवारी सांगितले. गेल्या 24 तासात 183 जणांचा मृत्यू झाला असून 377 जण जखमी झाले आहेत. मंत्रालयाचे प्रवक्ते अशरफ अल किद्रा यांनी एका निवेदनात सांगितले आहे. दरम्यान हमासच्या दहशतवाद्यांनी 7 ऑक्टोबर रोजी इस्रायलवर हल्ला केला होता, ज्यामध्ये सुमारे 1200 इस्रायली मारले गेले होते. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी शुक्रवारी सांगितले की इस्रायल स्वतःच्या बचावासाठी आवश्यक ती पावले उचलत राहील. नेतन्याहू यांचे हे वक्तव्य संयुक्त राष्ट्राच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आले आहे. नेतन्याहू यांनी नरसंहाराचे दावे अस्वीकार्य असल्याचे फेटाळून लावले आणि म्हटले की आम्ही आमचा देश आणि नागरिकांच्या रक्षणासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलत राहू. दरम्यान नेतन्याहू यांनी हमासचा अंत होईपर्यंत युद्ध सुरू ठेवण्याचा संकल्प केला असून इस्रायली सैन्य गाझावर सातत्याने हल्ले होत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.